नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24. बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
भिंगारच्या रोकडेश्वर हनुमान मंदिरातील रामायण वाटिकेचे लोकार्पण, झंवर कुटुंबियाचे योगदान. सीतेच्या स्वयंवरपासून ते भगवान श्रीरामाने केलेला रावणाच्या वधपर्यंतच्या शिल्पाचा समावेश. अहमदनगर प्रतिनिधी. भिंगार येथील रोकडेश्वर हनुमान मंदिरात रामायण वाटिकेच्या माध्यमातून रामायणातील प्रसंग शिल्पाच्या कलाकृतीद्वारे जिवंत करण्यात आले आहे. नंदकुमार मनुशेठ झंवर व चुनीलाल झंवर व झंवर कुटुंबियाच्या वतीने रामायण वाटिका उभारण्यात आली असून त्याचा लोकार्पण भगवताचार्य युगल शरणजी महाराजांच्या हस्ते करण्यात आले. सीतेच्या स्वयंवरपासून ते भगवान श्रीरामाने केलेल्या रावणाच्या वधापर्यंतचा शिल्पाचा या वाटिकेत समावेश आहे. उद्घाटनाप्रसंगी माजी महापौर भगवान फुलसौंदर, ह.भ.प. ज्ञानेश्वर महाराज अनावडे, महेश पतसंस्थेचे chairman doctor Ashok Chengde, doctor Shrikant Gandhi, Hardin morning ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष संजय सपकाळ, तसेच रमेश वराडे, सर्वेश सपकाळ, मेजर दिलीप ठोकळ, सुधीर कपाले, अभिजित सपकाळ, अशोक बराते, काशीनाथ शिंदे, अविनाश जाधव, इवान सपकाळ, शिवास शिंदे, रवी फुलारे, रामभाऊ जिंजे, नवनाथ वेताळ, जालिंदर अळकुटे, भगवानराव पालवे, श्री गोपाळ धूत, बजरंग दरक, विष्णुशेठ सारडा, श्रीकुमार सोनी, अनिल दुग्गड, प्रांजली सपकाळ, तसेच उषाताई ठोकळ, जयश्री शिंदे, आशा गर्जे, सुरेखा फुलारी, सुमिती फुलारे आदींसह महिला व भाविक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. रोकडेश्वर हनुमान मंदिरात दर्शनास येणारे भाविक रामायण वाटिका पाहण्यासाठी गर्दी करत आहे. नंदकुमार मनुशेठ झंवर म्हणाले की, रामायण वाटिकेतून भावी पिढीला रामायणाचा इतिहास उलगडणार आहे. शिल्पाच्या माध्यमातून संपूर्ण रामायणातील मुख्य प्रसंग चित्रित करण्यात आलेले असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. संजय सपकाळ म्हणाले की, भिंगार येथील रोकडेश्वर हनुमान मंदिर हे एक जागरूक देवस्थान म्हणून ख्याती आहे. झंवर परिवाराने या मंदिराचा कायापालट करून विकास केला आहे. त्यामध्ये रामायण वाटिकेच्या माध्यमातून भर पडली असून भिंगारकरांच्या दृष्टीने उभारण्यात आलेली वाटिका कौतुकास्पद असल्याचे त्यांनी सांगितले.
आज भिंगारमध्ये भर पाडणारी अशी वास्तू या ठिकाणी आपल्या रोकडेश्वर मंदिर या ठिकाणी स्थापन झालेली आहे. खरं तर या मंदिराचे ट्रस्टी आपल्या सर्वांचे परिचित आदरणीय नंदकुमार संसद मंदुशेठ झंवर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि संपूर्ण झंवर परिवाराने हा या ठिकाणी मंदिराचा उपक्रम हाती घेतलेला आहे आणि तो यशस्वीपणे पार देखील पाडलेला आहे. खरं तर आपण पाहतो की अहमदनगर जिल्ह्यामध्ये असं कुठंही स्थान नाही, रोकडेश्वरचं असं भव्य असं स्थान आणि मंदिर आहे आणि त्या मंदिराच्या पाठीमागे त्या रामायण वाटिकाचं या ठिकाणी गेले 2 वर्षापासून काम चालू होतं आणि ते काम आज पूर्णत्वात आलं. त्याबद्दल मनुष्य झंवर आणि त्यांचे सर्व परिवारांचे आपल्या सर्वांच्या वतीने मी प्रथमतः आभार मानतो आणि त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो.
खरं तर आपण पाहतोय, एक आध्यात्मिक क्षेत्र म्हणून हे भिंगारचं एक नाव लौकिक आहे आणि या नाव लौकिकात भर पडणार अशी या ठिकाणी वास्तू या ठिकाणी झंवर परिवाराने आपल्याला म्हणजे पाहण्यास हे केलेलं आहे, ओपन केलेले आहे. आणि खरं तर संपूर्ण नगरमधून नव्हे तर नगर जिल्ह्यातून या ठिकाणी लोक येऊन या ठिकाणी या वास्तूचं खरोखर भव्य असं स्वागत करतील. आणि आपण पाहतो, गेल्या अनेक वर्षापासून हा झंवर परिवार या रोकडेश्वर निष्काम सेवा समिती असन, रोकडेश्वर मंदिर ट्रस्ट असन, यांच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून डोंगरे महाराज यांच्या पुण्य स्पर्शानं आणि त्यांच्या प्रेरणेनं अन्नदान देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी होत असतं. दररोज या ठिकाणी 60-70 लोक असे अन्नदान घेऊन जातात. फक्त त्यांनी एक घंटा रामाचा जप करायचं आणि त्यानंतर मोठ्या महाप्रसादाच्या या ठिकाणी या सुरुवात केलेली आहे. आणि अनेक वर्षापासून हे सातत्याने झंवर परिवार हा उपक्रम राबवित आहेत. हे करत असताना यांचे आपण गावच्या वतीनं आभार मानावं तेवढे कमी आहे, परंतु मी आपल्या सर्वांच्या वतीनं प्राथमिक स्वरूपात आदरणीय नंदकुमार झंवर साहेब यांचा एक शाल आणि बुके देऊन आमच्या सपकाळ परिवाराच्या वतीनं एक छोटासा सत्कार करतो, तो त्यांनी स्वीकारावा अशी मी विनंती करतो.